पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना एक प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. हा तारांकित प्रश्न होता 17 क्रमांकाचा आणि हा प्रश्न उपस्थित केला होता समाजवादी पक्षाचे खासदार झिया उर रहमान यांनी. त्यांचं असं म्हणणं होतं की देशामध्ये युवक असतील म्हणजेच तरुण असतील, गरीब असतील आणि त्यासोबतच कुटुंबाचं उत्पन्न असेल ते वाढत्या महागाईमुळं कमी होतंय आणि वाढत्या महागाईला रोखण्यासाठी केंद्र सरकार काय पद्धतीचे प्रयत्न करते असा त्यांचा थेट प्रश्न होता. यावरती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लेखी उत्तरात असं सांगितलंय की केंद्र सरकारनं महागाई रोखण्यासाठी विविध प्रकारे नियंत्रण आणण्यासाठी त्यावरती विविध प्रकारे पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे आणि दुसरीकडे नवीन रोजगार हा कौशल्य आधारित निर्माण करण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. अशा प्रकारची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत 21 जुलै रोजी दिली आहे. आता त्यांचं उत्तर नेमकं काय आहे ते आपण थोडंसं लक्षपूर्वक पाहूया.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अन्नधान्याचा साठा वाढवणं, खुल्या बाजारात धान्याची विक्री आवश्यक तेव्हा आयात सुलभ करणं आणि निर्यात रोखणं, निवडक वस्तूंवर साठेबाजी मर्यादा लागू करणं, तसंच भारत ब्रँड अंतर्गत कमी दरानं अन्नपदार्थ विकणं यासारख्या उपाययोजना राबवण्यात आलेल्या आहेत. तसंच राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत 81 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जात आहे. तर 12 लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय आणि त्यामुळं सामान्य नागरिकांच्या हातात जास्त पैसा राहतोय असाही दावा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केला आहे. खरं तर हे उत्तर ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला स्पष्टपणे कळतं की केंद्र सरकारचा आत्तापर्यंतचा महागाई नियंत्रणाच्या नावाखाली जो काही अंकुश एक प्रकारे आणला जातो शेतमालाच्या भावावरती, त्यातनं शेतकऱ्यांचं अहितच होत आहे. म्हणजे आता यामध्ये आयात आणि निर्यात रोखण्यासाठी वारंवार निर्णय हे घेतले गेल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. दुसरीकडे निवडक वस्तूंवरती साठेबाजी ही केंद्र सरकारकडून लावण्यात आलेली होती. आपण जर का बघितलं तर मागच्या काळामध्ये राज्यातील प्रमुख पिकं जी आहेत त्यासोबतच देशातील जे काही प्रमुख पिकं आहेत की गहू, तांदूळ यासारखी पिकं असतील किंवा साखर असेल यावरती निर्यात बंदी ही केंद्र सरकारनं घातलेली होती आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात या शेतमालाचे दर हे पडलेले होते. दुसरीकडे कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा कांदा असेल यासारख्या पिकांसोबतच तूर, उडीद, मूग या कडधान्य पिकांचेही दर हे हमीभावाच्या खालीच आपल्याला मागच्या 3 वर्षांपासून पाहायला मिळत आहेत आणि या निर्णयामुळं महागाई ही काबूत ठेवता आलेली आहे, परंतु याचा सगळ्यात मोठा फटका हा आपल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. खरं तर केंद्र सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्यानं 3 ट्रिलियनवरून देशाची इकॉनॉमी ही 5 ट्रिलियनपर्यंत नेण्याचं स्वप्न पाहत आहेत, परंतु आजही आपल्या देशात 81 कोटी लोकांना आपल्याला मोफत अन्नधान्य हे वाटावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं केंद्र सरकारचे दावे ऐकून आपल्याला मोठी स्वप्न पडत जरी असली तरी वस्तुस्थिती मात्र त्या विरुद्ध आहे. आणि त्यामुळं आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की केंद्र सरकार ज्या पद्धतीनं धोरणं आखतंय त्याचा सगळ्यात मोठा फटका हा शेतकरी वर्गाला बसतोय आणि या सगळ्याचा अनुभव मागच्या 3 वर्षापासून आपल्या देशातील शेतकरी हे घेत आहेत. आता.